सर्वांना नमस्कार. आज आपण विविध अनुदानातून खरेदी केलेल्या साहित्याची नोंद डेस्टॉकला कशी करावी किंवा स्टॉक रजिस्टरला कशी करावी, पावतीतील साहित्याची विगतवारी कशी करावी, कोणतं साहित्य अल्पकालीन आणि कोणतं दीर्घकालीन किंवा जड साहित्य कोणतं, हलकं साहित्य कोणतं, मग त्यातील वस्तूची डेस्टॉकला कोणती नोंद करायची किंवा स्टॉक रजिस्टरला कोणती नोंद करायची आणि ती कशा पद्धतीनं करायची हे आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी नमुन्यादाखल म्हणून एक बिल तयार केलेलं आहे. या बिलामध्ये अगोदर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की यातील जड वस्तू कोणत्या किंवा दीर्घकाल टिकणाऱ्या वस्तू कोणत्या आणि अल्पकाल टिकणाऱ्या वस्तू कोणत्या. आपल्याला जड वस्तू ह्या बत्तीस नंबरला नोंदवाव्या लागतील आणि अल्पकाल टिकणाऱ्या, नाशवंत असणाऱ्या, काही दिवसात खराब होणाऱ्या वस्तू आहेत त्या तेहतीस नंबरला नोंदवाव्या लागतील. आता कोरे कागद, आखीव कागद, हार्पिक, झाडू, फाईल, क्रिकेट बॅट, चेंडू, कुलूप, खडू पांढरे, वजन काटा. आता ह्या वस्तूंची विगतवारी आपल्याला लक्षात आली पाहिजे. यातील वस्तू कोरे कागद इथपर्यंत हे अल्पकालीन आहेत, पण वजन काटा हा दीर्घकाल टिकणारी वस्तू आहे आणि त्यामुळं त्याची नोंद ही बत्तीस नंबरमध्ये करावी लागेल आणि बाकी सर्व साहित्याची विगतवारी ही तेहतीसमध्ये करावी लागेल. तेहतीसमध्ये करत असताना सुद्धा आता ह्या वस्तूंची नोंद करत असताना आपल्याला दोन प्रकारे करता येते. एक म्हणजे वर्षानुसार करावी लागेल आणि दुसरं म्हणजे वस्तूच्या प्रकारानुसार. हे साठा नोंदवहीचा नमुना आहे. अशा प्रकारचा हा साठा नोंदवहीचा नमुना आहे. आता कोरे कागद, आखीव कागद, आता ही स्टेशनरी आहे, फाईल्स स्टेशनरी, पण हार्पिक, झाडू स्वच्छतेचे साहित्य, क्रिकेट बॅट, चेंडू हे खेळ खेळ साहित्य, खडू पांढरे स्टेशनरी, कुलूप स्टेशनरी. मग असे या वस्तूंची विगतवारी करून आपल्याला त्या त्या हेडखाली त्या वस्तूंची नोंद करावी लागेल. म्हणजे यातील स्टेशनरी जर या ठिकाणी लिहिलं, इथं स्टेशनरी म्हणून लिहूया, जे साल आहे त्या सालाची इथं नोंद करून घेऊया. आणि त्या सालामध्ये काही जण काय करतात, प्रत्येक वस्तूसाठी एक एक पान देतात, परंतु तसं न करता फक्त दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे या वर्षीचा तर ही नोंद आहे, तर पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये आलेल्या अनुदानाची नोंद मी आता या ठिकाणी करून कशा प्रकारे करायची ते दाखवत आहे. आता स्टेशनरीमध्ये कोरे कागद एक, आता कोरे कागद घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी या ठिकाणी काही ओळी सोडून दोन नंबरला मी आखीव कागद लिहितो. त्यानंतर पुढे आहे साध्या फाईल. मी अंतर सोडून लिहितोय, ते का लिहितोय ते सांगतो मी थोड्या वेळात. आपण आता या तीनच वस्तूंची नोंद कशा प्रकारे करायची ते पाहूया. अगोदर दिनांक, या ठिकाणी पावतीला मी दिनांक आजचाच लिहितो, साधारणपणे चोवीस पाच दोन हजार पंचवीस मी आजचा दिनांक लिहित आहे. फक्त आज व्हिडिओ बनवत आहे म्हणून मी त्या ठिकाणी लिहिलेला आहे चोवीस पाच दोन हजार पंचवीस. आता या ठिकाणी आहे आरंभीची शिल्लक. यापूर्वी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यामध्ये कोरे कागद जे घेतले होते त्यातील काही शिल्लक आहेत का? जर असतील तर नग आणि त्याची किंमत इथं लिहायची आहे, नसतील तर इथं आपण डॅश करणार आहोत. यानंतर आहे पुढे प्रमाणक क्रमांक आणि दिनांक. आता दिनांक किती तारखेला आपण घेतलेला आहे तर चोवीस पाचला घेतलेला आहे म्हणून चोवीस पाच दोन हजार पंचवीस. आणि प्रमाणक क्रमांक म्हणजे व्हाउचरचा क्रमांक जो काही बिलावर असेल, आता या बिलावर जे काही नंबर असेल तो आपण त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे आता या पद्धतीनं समजा मी सदुसष्ट हा पावती क्रमांक घेतला तर सदुसष्ट क्रमांक आणि चोवीस पाच दोन हजार पंचवीसला दिनांक टाकलेला आहे. पुढे आहे आता कोरे कागद. कोरे कागद किती घेतले तर प्राप्तमध्ये आता नोंद करूया आपण नग, दर, किंमत. या ठिकाणी नग हे महत्त्वाचं आहे. नग किती आहेत तर पाच डझन डझन लिहिलेत. एका द एका डझनाचा दर किती तर बारा आणि एकूण किंमत किती तर बारा पंचे साठ रुपये म्हणजे साठ रुपये. इकडे नग पाच डझन आणि किंमत किती तर साठ. आता ह्या कोऱ्या कागदाची नोंद या ठिकाणी मी करून दाखवलेली आहे. कोऱ्या कागदांची नोंद या ठिकाणी केलेली आहे. आता पुढे बघूया.
पुढचं महत्त्वाचं आहे, कारण दोन हजार पंचवीस सव्वीस एका वर्षामध्ये आपल्या आता हे कोरे कागद जवळपास संपतातच, ते शिल्लक राहत नाहीत. मग त्याची नोंद पुढे कशी करायची किंवा शिल्लक राहत असतील तरी त्याची नोंद कशी करायची, वापर झाल्यानंतर कशा प्रकारे त्याची नोंद करायची ते पाहूया. कोणास दिले, कोणत्या कारणासाठी? शिक्षक, शालेय काम, शिक्षकांना दिलं आणि शालेय कामासाठी किती दिले? तर आता आपलं किती आहे साहित्य? तर पाच डझन. पाच डझनपैकी आपण दिले किती? तर एक डझन दिले. नग नाही, दिलेली तारीख इथं अगोदर तारीख घेतली, समजा आता सव्वीस तारखेला दिला, सव्वीस पाच दोन हजार पंचवीस दिलेली तारीख या ठिकाणी आली. नग दिले एक डझन, किंमत किती आली? तर एका डझनाची किंमत किती होती? दर होता बारा रुपये, तो बारा रुपये. बॅलन्स किती आहे? तर आता पाच डझन इथं आपल्याकडे होते, पाच डझनपैकी एक डझन त्या वापराय दिले तर राहिले किती? तर चार डझन. किंमत एक डझनाची बारा, बारा त्रिशे छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये. या पद्धतीने किंमत. देणाऱ्याची सही म्हणजे इथं मुख्याध्यापक असेल म्हणजे मुख्याध्यापकाची सही येईल, मुख्याध्यापक सही, आणि पुढे येईल शिक्षक सही. या पद्धतीनं आपण एका वेळा दिला. पण आणखी महिनाभरानंतर समजा आपण अजून वस्तू काही दिल्या, आता हे कोरे कागदच आणखी काही दिवसानंतर दिले, आपल्याकडे शिल्लक किती आहेत? चार डझन. आणखी काही दिवसानंतर परत त्यांना दिले, समजा तीस पाचला दिले, तीस पाच दोन हजार पंचवीस, पुन्हा दिले एक डझन दिले कागद, किंमत किती? बारा. आता शिल्लक किती राहिले? आता चारमधला एक डझन गेला म्हणजे तीन डझन राहिले, आणि तीन डझनाची किंमत बारा त्रिक छत्तीस रुपये. पुन्हा या ठिकाणी मुख्याध्यापकाची सही आणि इथं शिक्षकाची सही येईल. अशा पद्धतीनं त्या वस्तू दिल्यानंतर त्या त्या वेळेला आपणाला काय करावं लागेल, तारीख असं टाकून मी जे हे प्रत्येक दोन वस्तूंच्यामध्ये जागा सोडली होती ती अशा पद्धतीनं याची नोंद करून आपल्याला काय करावं लागेल, त्या वस्तू संपविल्या संपेपर्यंत आपल्याला नोंद करावी लागेल. आणि पुढच्या वर्षी साहित्य प्राप्त होत असताना आता या ठिकाणी शिल्लक किती दिसतंय, तीन डझन.
समजा माझ्याकडे पुन्हा साहित्य आलं तर मी नवीन पान टाकणार आहे. या ठिकाणी टाकत असताना मी दोन हजार सव्वीस सत्तावीस टाकणार आणि सव्वीस सत्तावीसमध्ये कोरे कागद इथं लिहिले नंतर मागील आरंभिक शिल्लक किती येणार आहे, तर तिथे किती होती? तीन डझन. मग मी इथं लिहिणार तीन डझन. आरंभिक शिल्लकमध्ये तीन डझन लिहून मी ती सुरुवात करणार आणि प्राप्त काय असेल ते पुढे लिहिणार. या पद्धतीनं कोरे कागदाचं लिहिलं. आता आखीव कागदाचंही थोडंसं बघूया. दिनांक आहे चोवीस पाच पंचवीस, चोवीस पाच दोन हजार पंचवीस. मागील शिल्लक काहीच नाही. पावती क्रमांक होता आपला सदुसष्ट, चोवीस पाच पंचवीस. प्राप्त किती आहे? दहा डझन. किंमत होती बारा रुपये. एकशे वीस रुपये एकूण झाले. टोटल झाले दहा डझन आणि एकशे वीस रुपये किंमत. या पद्धतीनं आपण या आखीव कागदाची सुद्धा नोंद केलेली आहे. पुढे याच पद्धतीनं पुढे खर्चाची सुद्धा रक्कम आपण करणार आहोत आणि जसं जसं संपेल तसं तसं आपण त्या ठिकाणी नोंद करावी लागेल. अशा प्रकारे पावतीतील सर्व वस्तूंची नोंद आपल्याला या स्टॉक रजिस्टरमध्ये करावी लागेल. त्याची जमेची नोंद आणि खर्चाची नोंद केल्यानंतर आपल्याला निर्लेखनाची गरज पडत नाही. अशा प्रकारे आपण आज अल्पकालीन रजिस्टर किंवा हलक्या वस्तूंचं रजिस्टर, साठा रजिस्टर, नाशव नाशवंत वस्तूंचं रजिस्टर कशा प्रकारे लिहावे ते आज आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद.